नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ARVIK ACADEMYच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Sambhaji thange sir आपलं स्वागत करतो. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रकारे व्हिडिओला लाईक देखील करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर इतर विद्यार्थी मित्रांना शेअर देखील करा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहणार आहोत इयत्ता आठवीचा जी परीक्षा झाली नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी जी परीक्षा झालेली आहे त्या परीक्षेची ॲन्सर की आपल्या चॅनलवरून आणि इतर चॅनलवरूनही प्रसिद्ध झाले असतील, त्याचे तुम्ही चेक केले असतील आणि चेक केल्यानंतर तुमचा स्कोअर आलेला असेल, त्या स्कोअर कट ऑफ मार्कच्या मध्ये आहे की नाही हे तुम्ही चेक करू शकता. आणि या अनुषंगाने व्हिडिओ आज बनवत आहे, त्याचा कट ऑफ तुम्हाला सांगतोय, अंदाजे कट ऑफ किती येईल. तर कट ऑफ इयत्ता आठवीचा कट ऑफ तयार करताना काही गोष्टी लक्षात घेतल्या आहेत मी, काही बाबी ज्या आहेत त्या कन्सिडर केल्यात. तर त्याच्यामध्ये विद्यार्थी संख्या किती आहे प्रत्येक जिल्ह्यांची अंदाजे, तो एक कन्सिडर केला आहे. त्यानंतर तुमचा पेपरचे काठिण्य पातळी हा एक कन्सिडर केले. त्यानंतर अजून एक महत्त्वाचं, पेपरला टाईम मॅनेजमेंट झाला असेल की नाही हा एक अंदाज घेऊन मी हा कट ऑफ तयार करतोय. तर कट ऑफमध्ये त्या ठिकाणी एक लक्षात येईल तुम्हाला, तिथे जे मार्क आहे त्या मार्कामध्ये प्लस मायनस थोडंफार चालू राहील, परंतु एक सर्वसाधारण नंबर तुम्हाला लक्षात येईल की काय असेल कट ऑफ अंदाजे. तर त्या कट ऑफच्या अनुषंगाने चर्चा करताना ही एक गोष्ट या ठिकाणी मी सांगतोय की कट ऑफ जो आहे तो आपण पर्सेंटेजमध्ये सांगणार आहे आणि जो आपला राज्य परिषदेचा कट ऑफ येतो तो सुद्धा पर पर्सेंटेजमध्येच येतो, म्हणजे टक्केवारीत. तर टक्केवारी कशी काढतात हे तुम्हाला माहिती आहे, जास्त वेळ मी घालवत नाही. जे तुमचा स्कोअर आहे त्या स्कोअरला तीनशेने डिवाइड करायचं, थ्री हंड्रेड, कारण तेवढ्या मार्काचा पेपर आहे, आणि गुणिले शंभर, म्हणजे आलेला score divided by three hundred into hundred असं करायचं. तर इथं वरती सूत्र पण लक्षात लिहून ठेवतो वाटलंच तर. समजा तुमचे एक्स एवढे मार्क आहेत, त्याला थ्री हंड्रेडने डिवाइड करायचं आणि हंड्रेडने मल्टिप्लाय करायचं, बरोबर आहे. तर त्याने तुमचा पर्सेंटेज येतील आणि मग ते जे पर्सेंटेज आहे ते इथं तुम्ही चेक करायचं फक्त व्हिडिओमध्ये. बरेच विद्यार्थी कमेंट करतात मला एवढे मार्क्स आहेत मग माझं येईल का, स्कॉलरशिपमध्ये भेटेल का, तर तसं विचारायची शक्यतो गरज नाही. एखाद्याचा खरंच प्रश्न असेल तर ते करू शकतो, ठीक आहे. बाकी काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता, त्याच्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही. आता मी जो कट ऑफ सांगणार आहे तो दोन कॅटेगरी सांगणार आहे, ग्रामीण आणि शहरी. तर आपली जी शिष्यवृत्ती परीक्षा आहे स्कॉलरशिपची परीक्षा, त्याची जी काही शिष्यवृत्ती भेटते ती तीन चार गटात भेटते. म्हणजे एक आहे राष्ट्रीय ग्रामीण, दुसरी आहे जिल्हास्तरीय आणि तिसरी तालुकास्तरीय पण भेटते. तर अशा कॅटेगरीनुसार आहे. त्यानंतर काही सेट आहेत त्याचे वेगवेगळे राखीव, त्या सेटसाठी सुद्धा आहे. तुमच्या जिल्ह्यासाठी ते किती सेट आहेत आणि किती संख्या आहे त्याची, त्याच्यावर सुद्धा मेरिट थोडंफार परिणाम करतं. आता जास्त वेळ घेणार नाही, पहिला जिल्हा आपण घेऊया. आता त्यापूर्वी एकच गोष्ट सांगायची होती मला, ग्रामीण आणि शहरी कसं निवडायचं. तर बऱ्याच जणांची गफलत होते, पा आपण गावात राहतो मग ग्रामीण असेल, किंवा आपण शहरात राहतो शहरी असेल, तसं नाही आहे त्याला निकष. निकष काय आहे तर ग्रामीण म्हणजे काय की ज्या भागामध्ये तुम्ही ग्रामपंचायतच्या एरियात राहता किंवा ग्रामपंचायतच्या तुमची शाळा, तुम्ही राहता म्हणण्यापेक्षा तुमची शाळा स्कूल जी आहे ती जर ग्रामपंचायतच्या अंडरमध्ये म्हणजे ग्रामपंचायतीत असेल तर त्याला आपण म्हणूया ग्रामीण क्षेत्र, त्याला ग्रामीण क्षेत्र म्हणतात. नवोदयच्या वेळेस ही कॅटेगरायझेशन मी पाहिलं होतं. तर ग्रामीण आणि शहरी कुणाला म्हणायचं तर शहरी म्हणजे ज्या ठिकाणी नगरपंचायत आहे, नगर परिषद आहे, महानगरपालिका आहे, अशा क्षेत्रामध्ये जर तुमची शाळा येत असेल तर ती शहरी आहे. आता दुसरा डाऊट तुमचा असेल की तुम्ही समजा ग्रामीण भागात राहताय आणि शिकायला शहरात जाताय, अपडाऊन करत असतील काही मुलं स्कूल बसने वगैरे, तर त्यावेळेस तुमचं ग्रामीण नाही कन्सिडर करणार, ते शहरीच करणार. तुमचं राहण्याचं गाव नाही, तुमचं ज्या ठिकाणी शिक्षण घेताय ते कन्सिडर करतात ते, ठीक आहे, कारण तुम्ही स्कूलमधून फॉर्म भरलेले असतात. मग अशा वेळेस ते तसंच शहरीचं पण असेल, शहरी आणि ग्रामीण, हे तुम्हाला आता स्पष्ट झाले. आता मग आपण पाहूया एक प्रत्येक जिल्ह्याचा कट ऑफ मी सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे तुमच्या जिल्ह्यापर्यंत. आणि नंतर राज्यस्तरीय कट ऑफ पण सांगणार आहे, राज्यस्तरीय यादी असते एक, त्याची शिष्यवृत्ती जास्त असते त्याच्याबद्दल पण सांगणार आहे. त्याच्यात मोजकेच विद्यार्थी असतात, पण त्या त्याचा कट ऑफ किती असेल किती नाही त्याच्याबद्दलही आपण चर्चा करूया, ठीक आहे. तर आता याच्यामध्ये पहिला जो आहे याच्यामध्ये ग्रामीण आणि शहरी असे आपण डि डिव्हिजन केलं आहे. पहा काय दिसतंय, <clears throat> ग्रामीणमध्ये पहिला मुंबई, पहिला जिल्हा आहे मुंबई. आता मुंबईचे दोन तीन हे केलेले सब डिव्हिजन म्हणतो आपण, तर नम मुंबई पश्चिम आहे, मुंबई दक्षिण, उत्तर, मध्य मुंबई असे केलेले असतात. तर सर्वांसाठी एकच कॉमन कट ऑफ देतो मी, कारण ते म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये येतं, महानगरपालिकेच्या क्षेत्रात, तर त्यांना ग्रामीणमध्ये येत नाही ते, म्हणून इथं डॅश करतो. आणि शहरीसाठीचा जो आहे त्यांचा अंदाजे कट ऑफ यावेळेचा पंचेचाळीस टक्के लागेल, ठीक आहे. आता काही जिल्ह्यांचा जास्त, काही जिल्ह्यांचा कमी पण तुम्हाला पाहायला भेटेल. आता त्यानंतर दुसरा जो आहे तो आहे दुसरा जिल्हा रायगड. तर रायगड जिल्ह्यासाठी ग्रामीण भागातला साधारणपणे त्रेपन्न असेल आणि शहरीचा पंचावन्नपर्यंत जाऊ शकतो. त्यानंतर ठाणे जिल्हा, पुढचा जिल्हा आहे ठाणे. ठाणे जिल्ह्याच्यासाठी पंचेचाळीस, त्याच्यानंतर शहरीसाठी अठ्ठावन्न. पुढचा आहे पालघर, पालघरमध्ये बेचाळीस आणि अठ्ठावन्न साधारणपणे असा राहील, अठ्ठावन्न टक्के, फिफ्टी एट. त्यानंतर पुणे, पुण्यामध्ये सदुसष्ट टक्क्यापर्यंत जाऊ शकतो.
याचा कट ऑफ. आणि शहरीमध्ये, ग्रामीणमध्ये सदुसष्ट जाऊ शकतो आणि शहरीमध्ये थोडासा कमी येईल, पासष्टपर्यंत राहील. त्यानंतर अहिल्यानगरमध्ये अडुसष्ट टक्के हा ग्रामीणचा आहे राहू शकतो आणि पासष्ट टक्के हा साधारणपणे शहरीचा राहू शकतो. आता पुढचा जिल्हा आहे सोलापूर. सोलापूरचं पण पासष्ट टक्के ग्रामीण, शहरी आहे सदुसष्ट टक्के. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचं आहे नाशिक. नाशिकचा चोपन्न टक्के ग्रामीण आणि अठ्ठावन्न टक्के तुमचा असेल ह्याच्या शहरीमध्ये. त्यानंतर पुढे जाऊया. पुढचा जिल्हा आहे धुळे जिल्हा. ओके, धुळे जिल्ह्यासाठी साठ टक्के ग्रामीण कट ऑफ येईल आणि साधारणपणे इकडे फिफ्टी सिक्स शहरी. त्यानंतर जळगाव, जळगावचा येईल शेहेचाळीस टक्के इकडे ग्रामीणला आणि शहरीमध्ये चोपन्न टक्के. त्याच्यानंतर पुढे नंदुरबार, नंदुरबारचा पन्नास टक्क्यापर्यंत ग्रामीणचा येईल आणि शहरीचा एकावन्न टक्क्यापर्यंत येऊ शकतो. त्यानंतर कोल्हापूर, कोल्हापूरचा शहात्तरपर्यंत जाऊ शकतो कट ऑफ. त्यानंतर त्र्याहत्तर जो आहे तो शहरीसाठी जाऊ शकतो. त्यानंतर सातारा आहे सत्तर, सातारा सत्तरपर्यंत जाऊ शकतो ग्रामीण आणि शहरी जाऊ शकतो पंच्याहत्तर. त्याच्यानंतर पुढचं आहे सांगली. सांगलीचा अडुसष्ट, अडुसष्ट आणि एकाहत्तर, sixty eight and seventy one. त्या आता शहरी ग्रामीण असं म्हणत नाही. रत्नागिरी जो आपण बघितला, सांगली बघितला, आता रत्नागिरीचा त्रेसष्ट पासष्ट, त्रेसष्ट इकडे पासष्ट शहरीला. त्याच्यानंतर सिंधुदुर्ग साठ त्रेसष्ट, साठ त्रेसष्ट. आता तुम्हाला समजलं असेल पहिला कोणता आहे ग्रामीण, दुसरा शहरी त्रेसष्ट. ठीक आहे. पुढचा आहे जिल्हा आपण रत्नागिरीपर्यंत पाहिला होता. त्याच्यानंतर रत्नागिरीचा पुन्हा एकदा सांगतो. रत्नागिरी जो आहे तो आहे त्रेसष्ट ग्रामीण, शहरी पासष्ट. त्यानंतर संभाजीनगर, संभाजीनगरचा असेल बासष्ट आणि इकडे चौसष्ट. त्याच्यानंतर जालन्याचा असेल अठ्ठावन्न आणि बावन्नपर्यंत शहरी. त्यानंतर ग्रामीणचा बीड, बीड जिल्हा पंचावन्न आणि चौसष्टपर्यंत. त्यानंतर परभणी, परभणीचा पंचेचाळीस पंचेचाळीस आणि परभणीचा इकडे साठ, पंचेचाळीस साठ. त्यानंतर पुढचा जिल्हा हिंगोली, हिंगोलीचा बावन्न पन्नास धरूया, पन्नास पन्नास हिंगोली पन्नास चोपन्न. नंतर अमरावती शेहेचाळीस छप्पन्न, शेहेचाळीस छप्पन. त्याच्यानंतर पुढचा आहे बुलढाणा अडुसष्ट एकसष्ट. ओके. त्यानंतर पुढचा आहे अकोला चव्वेचाळीस चव्वेचाळीस चोपन्न, चव्वेचाळीस चोपन्न. त्यानंतर वाशिम, वाशिम जिल्ह्याचा इकडे पंचेचाळीस आणि इकडे अठ्ठावन्न, अठ्ठावन्नपर्यंत जाऊ शकतो. नेक्स्ट पुढचा यवतमाळ अठ्ठेचाळीस शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस शेहेचाळीस. त्याच्यानंतर नागपूर एकोणपन्नास चोपन्न, एकोणपन्नास चोपन्न नागपूर. त्याच्यानंतर भंडारा बावन्न शेहेचाळीस, बावन्न शेहेचाळीस. नंतर नागपूर एकोणपन्नास, नागपूर एकोणपन्नास चोपन्न सांगितलं आहे मी, भंडारा बावन्न शेहेचाळीस झाला आहे. त्याच्यानंतर गोंदिया चोपन्न अठ्ठेचाळीस, गोंदिया चोपन्न अठ्ठेचाळीस. त्याच्यानंतर वर्धा, वर्धा जिल्हा जो आहे त्याचा असू शकतो बावन्न चव्वेचाळीस, बावन्न चव्वेचाळीस टक्के. त्याच्यानंतर चंद्रपूर चव्वेचाळीस अठ्ठेचाळीस, चव्वेचाळीस अठ्ठेचाळीस. त्याच्यानंतर गडचिरोली एक्केचाळीस आणि चव्वेचाळीस. आता गडचिरोलीचा सर्वाधिक कमी असू शकतो एक्केचाळीस चव्वेचाळीस, शहरीचा चव्वेचाळीस आणि ग्रामीणचा एक्केचाळीस. लातूर अठ्ठावन्न चौसष्ट, अठ्ठावन्न चौसष्ट कुणाचा आहे हा? लातूरचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर धाराशिव, इथं लिहितो वाटलं असं, धाराशिव बासष्ट चौसष्ट म्हणजे याच्यासारखाच. त्याच्यानंतर नांदेड, नांदेडचा जो आहे तो इथे लिहितो मी, नांदेड सत्तावन्न आणि बासष्ट, सत्तावन्न बासष्ट. ठीक आहे. तर हा होता जिल्हास्तरीय कट ऑफ आणि राष्ट्रीय ग्रामीण, राष्ट्रीय ग्रामीण आणि जिल्हास्तरीय तालुकास्तरीय कट ऑफ, म्हणजे जिल्हास्तरीयपर्यंत सांगितलं आहे. आता राज्यस्तरीय काय लागेल किंवा राज्यस्तरीय कट ऑफ किती असू शकतो, हे फार राज्यस्तरीय कट ऑफ. आणि हे एक सांगायचं राहिलं आहे की ही जी मेरिट लिस्ट लागते ते माध्यमानुसार लागत नाही. म्हणजे थोडक्यात काय, मराठी माध्यम, इंग्लिश माध्यम आणि तुमचं सेमी यांची एकत्रित लिस्ट लागते, अशी वेगळी लिस्ट लागत नाही, मेरिट लिस्ट एकच लागते. ठीक आहे. मग उर्दू माध्यम वगैरे त्यांची वेगळी कदाचित असू शकते, त्याच्याबद्दल मला जास्त माहिती नाही, पण ह्या तीन मीडियमची एकत्रितच लागते. आता राज्यस्तरीय कट ऑफ किती असेल, तर राज्यस्तरीय कट ऑफ ग्रामीणसाठी, ग्रामीणसाठी राज्यस्तरीय कट ऑफ खूप मोठा असेल, तो असेल पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत असेल राज्यस्तरीय, म्हणजे निवडक पोर मुलं निवडले जातात त्याच्यामध्ये विद्यार्थी, हाय स्कोरवाले त्यांची एक संख्या असते त्या सेटची. ओके, प्रत्येक सेट असतात, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला काही सेट जे आहे तुमच्या जिल्ह्यासाठी राखीव असतात. उदाहरणार्थ अल्पभूधारक मुलांसाठी, अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या मुलांसाठी आहे, मागासवर्गीय प्रवर्ग आहे, त्यांच्या ज्या सब कॅटेगरी आहे त्यांच्यासाठी विशिष्ट सं संच म्हणजे सेट म्हणूया, ती स्कॉलरशिप त्या ठिकाणी राखीव असते. आणि मग ती मिनिमम ते कमी येतं मेरिट त्यांचं मग थोडंफार. ओके, आणि मग ते कोणते जिल्हे येते तर ते पण सांगून टाकतो तुम्हाला लगेच, असे कोणत्या जिल्ह्यात येते सेट. तर अमरावती आहे, बुलढाणा आहे, अकोला आहे, वाशिम आहे, त्याच्यानंतर यवतमाळ आहे, नागपूर आहे, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर आहे, गडचिरोली, हे सगळे विदर्भातले जिल्हे बहुतांश आहेत. ओके, आता राज्यस्तरीय मी कट ऑफ सांगत होतो आणि त्या कट ऑफमध्ये तुम्हाला दिसते पंच्याऐंशी टक्के ग्रामीणपर्यंत जाऊ शकतात, म्हणजे शेवटचा विद्यार्थी हा पंच्याऐंशी टक्के असू शकतो. त्याच्यानंतर शहरीचा जर तुम्ही विचार केला तर तो जाऊ शकतो साधारणपणे अठ्ठ्याऐंशी ते एकोणनव्वद, हे दोन संख्या अठ्ठ्याऐंशी ते एकोणनव्वद शहरी भागाचा राज्यस्तरीय कट ऑफ जाऊ शकतो. हे दोन्ही पण मी कट ऑफ तुम्हाला सांगितले. आता जर तुम्हाला काही डाऊट असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. फक्त ह्या कमेंट्स करू नका की मला एवढे एवढे मार्क आहेत, ते two hundred sixty two आहे, two hundred fifty आहे, two hundred ten आहे, two hundred twenty two आहे. ओके, असं सांगू नका मग माझा मेरिट लिस्टमध्ये येईल का नाव असं विचारू नका, कारण मी सगळाच पर्सेंटेज तुम्हाला सांगितलं आहे. फक्त तुम्हाला काय करायचं, दुसरं काही असेल क्वेश्चन तर तुम्ही करू शकता, काही विचारायचं असेल तर तर करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, आपल्या इतर विद्यार्थी मित्रांना शेअर देखील करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.